मित्रांनो, मी रामदास कळंबे, उमरठ रामदास कळंबे या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आज आम्ही चाललो आहे गावाला. काही कामं असतं, मी गावी चाललो आहे. तर आजचा आपला जो ब्लॉग असेल पूर्ण आमच्या गावाचे दर्शन असेल, पूर्ण गाव कसं आहे, काय आहे, आम्ही काय काय मजा करतो आहे ते तुम्ही संपूर्ण ब्लॉगमध्ये पहा. आणि आता आमचा गावचा प्रवास चालू करत आहोत आम्ही. हे बघा, हे आमचं विमान आहे आणि हे सुनीलदा अरविंद दोघं पायलट आहेत. आम्ही निघालो सहा वाजता, पण ढगाळ वातावरणामुळे आमचं काय लँडिंग झालं नाही. आता आमचं लँडिंग झालंय, आता आम्ही निघतोय. हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, जय जय बजरंग बली की जय. प्रवासी सुरुवात देवाच्या नामस्मरणाने व्हावी त्यासाठी आम्ही आता त्या आणि चाललोय तर आम्ही पूजेलाच चाललोय, पण बोलो सुरुवात देवाच्या नामस्मरणाने व्हावी आणि सुखाचा प्रवास आमचा व्हावा. गुड मॉर्निंग, सुप्रभात, रामकृष्ण हरी. आम्ही आता पोचलोय गावाला. गावाला कधी सकाळीच पोचलोय, आठ वाजता, सा पाच वाजता. आता झोपलो होतो. आता अरविंदाच्या घरी इकडे आलोय. अरविंदाचं प्लॉट हे पोलादपूर कुंभारवाडी लोहारमाल, हा जबरदस्त सुंदर असा प्लॉट आहे. सुनीलदाची गाडी, गाडीची साफसफाई चालू आहे. काय करते? कसली फ्लावरची भाजी? हे बघा, ही आमची लहानपणाची सवय.
हम्म.
हा, उन्हात उन्हात घट्ट झालं का असे त्याला उन्हात ठेवायचं नाही मग <laughs> आणि मग चपचपीत लावून अगदी भांग पाडायचा.
तेल घट्ट झालं का मग त्याला उन्हात ठेवायचं. हा, आणि चपचपीत लावायचं. हा हा.
अरविंदाच्या घरातून निघाल्यानंतर आम्ही जरा पोलादपूर मार्केटमध्ये गेलो. पोलादपूर मार्केट फिरल्यानंतर बोलो संपूर्ण मार्केट फिरावं, कारण अरविंद दादाला आणि त्यां त्यांच्या सासऱ्याला काहीतरी सामान घरचं घ्यायचं होतं, त्याच्यामुळं आम्ही त्या मार्केटमध्ये गेलो, संपूर्ण मार्केट बघितलं. त्याच्यानंतर बघा, ही पोलादपूरची मार्केट आहे. याच्यामध्ये इथे बाजूला बघा सरकारी दवाखाना आहे. इथं सरकारी दवाखाना इथं पोलादपूर मार्केटमध्ये आहे आणि सरकारी दवाखान्याच्या बाजूला हे मार्केट आहे.
तिथे तुम्हाला एक मी वस्तू दाखवतो जी आता थोडीशी म्हणजे कमी प्रमाण त्याचं झालं आहे आता, कारण ती वस्तू अशी आहे, कारण पहिलं आपण जे आपले आपल्याकडे गुरं ढोरं बोलतो आपण, आपले जे आपल्याकडे गुरं होती त्या गुरांना आपण एक वस्तू खायला द्यायचो, पेंड. ती पेंड आता तुम्ही बघू शकता, आता ही कुठे दुर्बल होईत चालली, कारण आम्ही लहान असताना ही दिवसभर भिजत ठेवायची ही पेंड. ही बघा, ही पेंड आहे, ते आम्ही भिजत ठेवायचं आणि सकाळी किंवा संध्याकाळी गुरांना आम्ही ती द्यायचं खायला.
पेंड किती दिवसातून पेंड बघायला भेटला हा पेंड हा विषय आता गावान सोडून दिलाय.
त्याच्यामुळे ते आपण जे आत्ता जे प्रोटीन खातात ते ते गुरांचं प्रोटीन होतं, ते आम्ही त्यांना द्यायचो.
किती दिवसात आम्हाला एकदम पेंड बघायला भेटतो
आणि मग ते गुरं आवडीने खायचे. मग एखादी गाय दूध देणार असेल तर गाईला आपण द्यायचं, बैलांना द्यायचं.
गावामध्ये. आता पहिली गोष्ट तर गुरच राहिली नाहीत आणि पेंड हा विषय आम्ही किती वर्षातून बघायला भेटतोय आम्हाला.
अशा प्रकारे ह्या पेंडीचा आम्ही वापर.
ही पेंड
घर, तुमचं घर बघू शकता, आमचं जुनं घर, हे आमचं घर आहे.
त्या भाकरी
हां हां भाकरीच घाल.
आणि बटाट्याची भाजी नाही का?
हे बघा चूल, ही गावची चूल.
हा.
हां,
असं ते धुलेलं तांदूळ नाही शिजवायचा.
नमस्कार मित्रांनो, हे आमचे कुलदैवत, हे आमची कुलाची कुलदेवता. प्रत्येकाने आपल्या कुलदेवतेसाठी वर्षातून दोन तीन वेळा आपल्या कुलदेव दर्शन घेणं गरजेचं आहे आणि तिचा आशीर्वाद घेणं गरजेचं आहे. आणि हिचा आईचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असेल ना तर तुम्हाला या जगात कुठलीही गोष्ट अवघड नाही. त्याच्यामुळे आईचा आशीर्वाद घेणं आपल्याला गरजेचं आहे. गावात नंतर एक आमच्या कुलदेवताची पूजा होती, आमच्या एक कुलस्वामिनीचं मंदिर आहे, तिथे एक पूजा होती. त्या पूजेच्या आम्ही पाया पडलो, तिथे दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या कार्यक्रमात तिकडे आज आज त्या दिवशी संपूर्ण हा कार्यक्रम होता पूजेचा, तिथं पाया पडलो. पाया पडल्यानंतर आम्ही परत त्या मंडप,
शैक्षणिक कार्यक्रम आहे लहान मुलांचा वया वाटप. त्याच्यानंतर सर्व महिला मंडळ, ग्रामस्थ मंडळ, उमरठ पै पाहुणे यांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम होणार आहे. तरी कुणी घरी जाऊ नका. हा कार्यक्रम झाला थोड्याच वेळात चालू होणार आहे, तरी कुणी घरी जाऊ नका. महिलांना विनंती आहे, कुणी घरी जाऊ नका. माननीय श्री सिद्धेश महाडिक, गाव देवपूर यांनी सुद्धा स्टेजवरती यावे, त्यांचाही छोटा सत्कार होणार आहे. सिद्धेश महाडिक साहेब.
जेव्हा पण काही गावचा कार्यक्रम असेल ना तर आम्ही सर्व गावकरी मंडळी मिळून असं जेवणाचा आम्ही कार्यक्रम करतो. हे संपूर्ण डाल भात भाजी असू द्या का, आपण सर्व गावकरी मिळून आम्ही हा सर्व कार्यक्रम करतो. असं बघा तुम्ही पाहू शकता सर्व जेवणा इथं इथं झालेली आहे. आणि आता कारण कुलस्वामी पूजा असल्यामुळे तिथे जेवणाचा कार्यक्रम आहे, तर सर्व बघा जेवण तयार आहे. आता थोड्या वेळात पंगत पडेलच.
Hello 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 hello
घेतला नारळ?
hello hello.
हा.
कृष्णा महाराज कळंबे आपला या ठिकाणी सन्मान होतोय, त्याचा आपण स्वीकारावा. तसेच हरिभक्त पारायण आमचे सुभाषदादा शिंदे आपलाही या ठिकाणी छोटे
बघा, आजची जी पूजा आहे त्या पूजेला संपूर्ण तरुण पिढी या कार्यक्रमाला उपस्थिती आहे. कारण प्रत्येक तरुण पिढीने आपल्या गावचा जो कार्यक्रम असतो, आपल्या कुलस्वामीचा असते, त्याच्या प्रत्येक कार्यक्रमाला प्रत्येकाने येणं गरजेचं आहे. आणि आपला हा जो कार्यक्रम आहे हा कसा चांगल्या पद्धतीने तो पार पडेल आणि चांगला कसं होईल याची प्रत्येक तरुण पिढीने दक्षता घेणं गरजेचं आहे. घराच्या बाजूलाच लगतच ह्यांच्या सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे यांचे समाधीस्थल, ते बघू शकता समाधीस्थल. आमचं हे ऐतिहासिक गाव आहे. इथं भरपूर मोठं मैदान होतं जबरदस्त. इथं आम्ही क्रिकेट, आमची बैल दिवाळी असते, सर्व गोष्टी आम्ही इकडे खेळत असतो. आता इकडे जरा ऐतिहासिक गाव असल्यामुळं हे कडेबंदी जो बांधकाम जास्त आता सुशोभीकरण चालू आहे. आमचे जिल्हा परिषद सदस्य आमचे माननीय श्री चंद्रकांत बले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काम होत आहे. अगदी. आणि आता काही वर दिवसातच किंवा काही वर्षात एक सुंदर असं तुम्हाला देखावा इथं बघायला भेटेल. पूर्ण शिवचरित्र, पूर्ण शिवरायांचं जे जे पण जे काही म्हणजे तुम्ही समजू शकता हे इतिहासकालीन तुम्हाला इथं बघायला भेटेल. इतिहासकालीन हे समाधीस्थल आमच्या नरवीरांचं. मला बोलल्याप्रमाणे माझं गाव उमरठ आहे आणि उमरठ हा ऐतिहासिक गाव आहे आणि त्या ऐतिहासिकमध्ये आमचे नरवीर सुभेदार तानाजी समाधीस्थल आहे आणि त्या समाधीस्थलाला भरपूर पर्यटक येतात. तर आज मी हा व्हिडिओ काढत असताना मला एक पर्यटक भेटलेत. आता ते कुठून आलेत, काय आलेत आणि त्यांना हे समाधीस्थल कसं वाटलं, तुम्ही त्यांच्याशी मी त्यांची चर्चा करतो. साहेब तुम्ही सांगा तुमचं, तुम्ही कुठून आलेत?
नमस्कार, मी शैलेश लांबे, माझे वाईफ, माझे मुलं आणि माझे एक मित्र श्रीधर, आम्ही सगळे, मी नागपूरवरून आलो आहे, महाराष्ट्रातनंच, विदर्भातनं.
नमस्कार. अच्छा, ओके. अच्छा, नागपूरवरून. हां हां. तर तुम्हाला हे म्हणजे आता तुम्ही पहिले कुठे गेले होते तिकडे नरवीरांच्या?
पहिले आम्ही त्यांचं जे स्मारक आत्ता बांधलेलं आहे तिथे गेलो, तिथे पहिले व्हिजिट दिली.
हां हां. अच्छा. हां
तिथे गेल्यानंतर आम्हाला वाटलं की हेच समाधीस्थळ आहे आणि तिथून आम्ही चुकून परत जाणार होतो, पण थँकफुली गावातल्याच एका ग्रामस्थांनी आम्हाला सजेस्ट केलं की खरं समाधीस्थळ हे आहे, म्हणून आम्ही इथे आलो.
हां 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 हां
तर माझी एक रिक्वेस्ट पण आहे तुम्हाला की तिथे एक बोर्ड काहीतरी एक जोपर्यंत पूर्ण होत नाही पूर्ण बांधकाम, तोपर्यंत एक थोडासा एक बोर्ड किंवा काहीतरी लावायला हवा
हां.
हां
की समाधीस्थळ इथे आहे आणि इथे भेट द्यायला हवी. कारण इथे आल्यानंतर इथे आल्यानंतरचा जो भाव आहे तो मी शब्दात व्यक्त नाही करू शकत.
हो
असं वाटतं की जुन्या काळात परत गेलो आणि आज नरवीरांच्या या समाधीस्थळावर, शेलार मामांच्या या समाधीस्थळावर आल्यानंतर एक तो एक ग्रॅटिट्यूड मनात आहे, एक ती सद्भावना मनात आहे आणि यांचे थोडे जरी आशीर्वाद आम्हाला मिळाले तर आपली ही हिंदू संस्कृती आणि ही परंपरा पुढे चालत राहील.
हां
आणि यांच्या अंगी असलेलं बळ, यांच्या अंगी असलेला तो स्वाभिमान, ती देशभक्ती, ती सेवा ही आमच्यामध्ये थोडी जरी आली तरी आम्ही स्वतःचं आयुष्य धन्य झालो एवढं समजतो.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
तुम्हाला साहेब नागपूरहून जेव्हा तुम्हाला कसं समजलं की इकडे म्हणजे असं तुम्हाला असं काय तुम्ही कशावर बघितलं, म्हणजे काय कशा पद्धतीने इकडे तुम्ही तुम्हाला इकडे यावं असं वाटलं आणि कशावरून तुम्ही बघितलं म्हणजे?
आम्ही रायगडला गेलेलो होतो.
अच्छा.
पहिले रायगडाचं दर्शन घेतलं.
हं.
आमचे मित्र श्रीधर यांनी पण आम्हाला सजेस्ट केलं, हे महाडचे आहेत, यांनी सजेस्ट केलं की तुम्हाला या स्थळांची आवड आहे तर आपण इथे यायला पाहिजे.
ओके. हां हां बरोबर.
आणि ही जागा तशी आम्हाला नाही माहिती, पण मित्रांनी सजेस्ट केल्यामुळे आम्ही इथपर्यंत येऊ शकलो.
हां Okay okay. मग तुम्हाला हे आवडलं? मला तुम्हाला आवडलं हे समाधीस्थल? कसं वाटलं तुम्हाला, म्हणजे काय इथे येऊन म्हणजे चांगलं वाटलं का थोडंसं?
हो, मजा आली.
बघा नागपूरवरून हे आपल्याला म्हणजे एक शिवप्रेम बोलू शकतो आपण, नागपूरवरून आलेले ते आपल्या पर्यटन स्थळ देण्यासाठी, हे बघण्यासाठी. तर धन्यवाद साहेब. आणि ती तुम्ही जे त्याबद्दल बोललेले आहेत की आम्ही म्हणजे तुम्ही समाधीस्थल दाखवा एक चिन्ह, तर आम्ही त्याचा नक्कीच दा दाखवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. तानाजी शेलार मामा प्रशाला उमरठ हे आमचं हायस्कूल. इयत्ता आठवीपासून आम्ही या शाळेमध्ये या कॉ ह्या हायस्कूलमध्ये शिकलेलो आहे. बघा तुम्ही म्हणजे आत्ता ह्या शाळेमध्ये आल्यानंतर अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी आलं की जे ब म्हणतात जे दिवस जे आमचे होतेत ना, म्हणजे की जबरदस्त. तुम्ही बघू शकता आमचे दिवसच भारी होते. म्हणजे पै दहावी शाळेचं जीवन हे ना आत्ताच्या मुलांना नाही समजणार. आत्ताच्या लोकांना शाळा नको, मुलांना शाळा नको, पण आम्हाला जे दिवस होते ना तेव्हा पण आम्हाला वाटायचं की कशाला ती शाळा नको, ती दहावी नको, ते शिक्षण, मस्तपैकी मजा करायची, एन्जॉय करायची आयुष्यामध्ये. पण आत्ता ते दिवस आठवलेत ना आम्हाला की अक्षरशः की म्हणजे असं वाटतं की परत शाळेत यावं आणि परत ते दिवस आठवावेत हे संपूर्ण मैदान. आणि आता माझ्याबरोबर या शाळेतले एक विद्यार्थी आहेत, सखाराम साहेब कलंबे, तुम्ही बघू शकता. भावा भावा पुण्याला असतो. भावा आपलं काय, भावा तू इथं किती शिकलाय? दहावीपर्यंत. भावा दहावी शिकलेले आहेत. आणि बघा आता हा आमचा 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 हा वर्ग होता, नाही हां हा आमचा दहावीचा वर्ग बघा, पण हे इयत्ता आठवी, पण हा आमचा दहावीचा वर्ग होता. हा हा नववीचा वर्ग होता, हा नववीचा वर्ग. आणि
हा आठवीचा वर्ग बघा. या उमरठच्या ऐतिहासिक गावामध्ये जेव्हा या आमच्या सुभेदार नवीन तानाजी मालुसरे यांच्या जो त्यांनी तो पराक्रम, ज्यांनी तो ऐतिहासिक दिवस होता, त्या जेव्हा त्या दिवसाला साडेतीनशे वर्ष पूर्ण झालेत तेव्हा इथे एक भव्य दिवसाचा कार्यक्रम होता. आणि हा कार्यक्रम असताना इथे एक आम्ही मस्त हेलिपॅड बनवलं होतं. हेलिपॅड म्हणजे हेलिकॉप्टर उतरण्यासाठी हेलिपॅड बनवलं होतं. तेव्हा या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे तेव्हा इथेंचं इथं आगमन झालं होतं. हा पूर्ण हेलिपॅड तुम्ही बघू शकता. आता हेलिपॅडच्या मुळे आता कसं विमानात <laughs> उतरत नसल्या कारणास्तव आम्ही आता इथे क्रिकेट खेळतो. म्हणजे आमच्या उमरठ प्रीमियम लीग जे आम्ही दरवर्षी भरवतो ती ह्याच मैदानात आम्ही भरवतो. Umrath premium league Umrath premium league ह्या मैदानात आम्ही भरवतो. इथं आम्ही स्टंप लावतो. बघा, इथं आम्ही स्टंप लावतो. हे आमचं स्टंपचं असतं, इथं आम्ही स्टंप लावतो. आणि हा संपूर्ण जो भाग आहे हा आमचा हेलिपॅडचा भाग आहे, पूर्णपणे हेलिपॅडचा भाग आहे आमचा. आणि हा तुम्ही बघू शकता आमचा संपूर्ण डोंगर भाग प्रा भाग आहे. इकडं आमची इकडं संपूर्ण म्हणजे इकडं आता तुम्ही बघू शकता हा पूर्ण डोंगर भाग आहे, आमचा हेलिपॅड. आणि हा आमच्या गौऱ्याबाचा हापूस आंबा अगदी भरपूर कुडलेला असतो, पण तो आता काय आम्हाला इथं ही हेलिपॅडच्या जागेनंतर आम्ही इथं इथं खाली बसत असतो क्रिकेट खेळताना. इथं संपूर्ण आमच्या गावची पोरं टीम बीम्स आम्ही इथं बसतो. संपूर्ण इथं हेलिपॅडमध्ये क्रिकेट खेळतात मुलं. गावचे विठ्ठल रुक्माई मंदिर, इथं आमचा अखंड हरिणाम सप्ताह भरतो आमच्या गावचा. आणि बघा हे मोठं असं सभामंडप आहे. आमच्या ह्या गावाचे संपूर्ण काम चालू आहे, म्हणजे ह्या मंडपाचे काम चालू आहे. आणि आता काही दिवसात त्या कामाचं पूर्ण होईलच, याचं हा हेच आमचं मग होईल लवकरच पूर्ण. आणि वरती कलसाचं पण काम चालू आहे, तुम्ही कलसाचं काम बघू शकता, वरती कलसाचं पण काम चालू आहे. हे संपूर्ण ह्या बघा मंदिराचं संपूर्ण बांधकाम चालू आहे इकडे. इकडे असं आतमध्ये तुम्ही बघू शकता हे विठ्ठल मंदिर. बाई हा आमचा पिंपळ, हा पिंपल होता. इथे आमची मराठी शाळा होती, म्हणजे आम्ही जेव्हा लहानपणी शाळेमध्ये होतो ना तेव्हा इथं मराठी शाळा होती. बघा आता इथे मराठी शाळा होती पूर्णपणे, पण लहानपणी असताना इथं मराठी शाळा होती. तर मराठी शाळा आता नसल्या कारण आता मुलां मुलं पण कमी असल्या कारणास्तव आता प्रत्येकजण मुंबई कामास्तव निघतो आणि मग त्यांची तिकडेच मुंबई असतो शाळेमध्ये. आणि परवा बघा आपल्या महाराष्ट्राचे मंत्री साहेब आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते इथे आमचं बाळासाहेब ठाकरे ग्रुप ग्रामपंचायत कार्यालय उमरठ याचं इथं परवाच उद्घाटन झालं. तुम्ही बघू शकता, मला वाटतं आता बघा इथं पाटी पण लिहिलेली आहे. सतरा तारखेला उद्घाटन झालं, सतरा बारा दोन हजार पंचवीस.
नामदार भरतशेठ गोगावले, मंत्री रोजगार हमी फलोत्पादक खारभूमी, प्रमुख उपस्थित श्री चंद्रकांत साहेब कलंबे, उपाध्यक्ष तथा जिल्हा रायगड जिल्हा परिषद सदस्य रायगड, दीप्ती घाट सरपंच साहेब, हे सर्वांच्या असं यांचं उद्घाटन झालं. आता आपलं ऑफिस बंद आहे, नाहीतर आपण ऑफिस कसं ते बघितलं असं तुम्ही. आणि जी पहिली शाळा होती त्या शाळेचं बांधकाम इकडं चालू आहे. आता इकडे न शाळेचं बांधकाम चालू आहे. मला वाटतं शाळाच बांधतायत का काय ते आपण हे न विचारू. ए, शाळेचं बांधकाम चालू आहे ना शाळा? हां बघा, इकडे शाळा पहिली होती आमची, आता ती ह्या साईडला आलेली आहे. इकडं आता ग्रामपंचायत ऑफिस आहे, आता इकडं नवीन शाळा बांधकाम चालू आहे. म्हणजे आपल्या गावाला प्रत्येक वेळी सुविधा ही होत राहतात. मारुतीचे मंदिर, जय श्रीराम. बघ आमचं दरवर्षी आमच्या या मारुतीच्या मंदिरामध्ये आम्ही दरवर्षी कार्यक्रम ठेवतो. हनुमान जन्मोत्सव, हनुमान जन्मोत्सव दिवशी आमचं हे कार्यक्रम असतात. आमचं हे मारुतीचं मंदिर बघू शकता. मित्रांनो, की जशी एखादी आईला आणि बाल असतं ना, जर समजा एखाद्या बालाला त्याची आई काही दिवस तासामध्ये जर नाही भेटली तर ते बाल रडोसं होतं. आणि मग त्याच्या जेव्हा त्याच्या आईला बघतं ना तर त्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू येतात की त्याला वेगळं आनंद होतं. तसं आम्ही जेव्हा पण गावाला येतो ना तेव्हा ह्या माझ्या देवाला बघितलं ना का आमच्या डोळ्यामध्ये एक वेगळाच आनंद अश्रू निर्माण होतात परमेश्वराच्या. तर आमचा हा देवच आमचा म्हणजे पाठीराखा बोलतो ना आपण, माझा बाप्पा मारुती राया, जय श्रीराम. अरे भाई तुम्हाला दाखवतो आमचा होळीचा माल. हा बघा होळीचा माल, इथं आमची होळी असते. ओमकार बघा, हा संपूर्ण होलीचा माल आहे. इथं गावची होली असते. हा होलीचा माल आता थोडंसं ह्या पाऊस म्हणजे कारणामुळं थोडंसं हिरवलप्रमाणे. हे आमचा होलीचा माल. हे आमच्या दगडी, ह्या लहानपणी आम्ही दगड उचलायचो, हे प्रत्येकाची स्पर्धा लागायची. दगड तुम्ही बघू शकता. आणि ह्या खेळ तुम्हाला माहिती असेल, ही सर्वात मोठी दगड आणि सर्वात छोटी दगड जी मी उचलायचा. ह्याच्या व्यतिरिक्त आम्ही कुठली दगडांनी कदाचित हिला हात घातला असला तर. हां, हे लहानपणी दिवस आहे आमचे होलीचा माल. ओमकार चव्हाण साहेब, काय नाही, आपलं बोलू जरा थोडंसं गावाचं दर्शन लोकांना द्यावं ना. हे मंदिर इथं आम्ही होलीच्या मालात आमची देवीची स्थापना इथं आम्ही करतो, गावदेवीची. हे आमचं छोटंसं मंदिर. कालकाईच्या मंदिरामध्ये आम्ही आलो आहे. हे आमच्या कालकाईचं मंदिर, गावाची गावदेवी म्हणजे आमची कालकाई. तुम्ही आमच्या कालकाईचं मंदिर बघू शकता. आमच्या गाव जेव्हा पण गावामध्ये लग्न असतं ना, लग्न कार्य, तेव्हा संपूर्ण देवलामध्ये म्हणजे आता विठ्ठलाचे मंदिर आमच्याकडं आहे, वरती जन्नी कुंभाला जायचं आहे, मारुती मंदिर आहे, अशा तीन मंदिरांत देव जातात, म्हणजे नवरदेव जातात. आणि त्याच्यानंतर शेवट ह्या मंदिरामध्ये आम्ही येतो. आणि मग इथं जो हल्दीचा कार्यक्रम असतो, म्हणजे हलद लागते आपण बोलतो ना हलद, मग इथून पुढे जे हलद आमचे लागण्याची प्रक्रिया चालू होते. मग इथं ह्या आमच्या गावदेवी माते मंदिरामध्ये ही माझ्या आई गावदेवी माते, ह्या गावदेवीच्या मातेमध्ये आमचा हा लग्नाचा कार्यक्रम म्हणजे नवऱ्याच्या ज्या गोष्टी असतात, हे आमच्या आईची गावदेवी माते माझी. तुम्ही संपूर्ण परिसर बघू शकता. आणि आपण जे मिरगाची राखण बोलतो, मिरगाची राखण, ते इथं इथं मिरगाची राखण देतात. ह्या सर्व रा इथे आमची <coughs> गावची म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळी प्रकारची राखण असते. ते मिरगाची राखण हिला बोलतात, इथे मिरगाची राखण देतात इथे. आता निघालोय मुंबईच्या मार्गाला.
तोंडा विचार काय भांडणं करू आपल्याला नाही जमत काय गोष्ट. राम यायला शिकवलं शिवाला म्हणून तुम्ही गप्प. हा शूटिंग हा चार्जिंग आहे का?
चला, काल आम्ही आलो होतो मुंबईमध्ये, आता आम्ही सर्व उमरटकर आयरेश्वरमध्ये निघालो पोलादपूर मुंबईच्या प्रवासाला. काल आमच्या कुलदेवतेची पूजा होती, आम्ही कुलदेवतेची पूजा करून आम्ही आता सर्वजण एकत्र मुंबई, आमचा सर्व परिवार, आमचे सर्व उमरटकर बघा, आम्ही सर्व उमरटकर आहोत. आता आम्ही हा आणि हा नाही अजून काय आहेत, पण आता शेवटी शेवटी साठ टक्के बहुमत आमचं आहे.
गोलकर कुठे टाकलं?
<laughs> त्याच्यामुळे आम्ही आता सर्वजण निघालोय मुंबईमध्ये. शेवट गोड करून आता आपला काम धंद्याला चालू प्रत्येकाचं. आमच्या गावचं भावी सरपंच <laughs> विश्वनाथ खरोशे दोन शब्द काय बोलतील या विषयावरती? काय मग आपला मजा केली गावाला, आता फुल नोकरी धंदा चालू
एकदम फुल धमाल आली गावी. चार दिवस एकदम फुल एन्जॉय.
बस. आता आम्ही सर्व चाललोय एकत्र, भेटू आता पुढच्या कार्यक्रमाला. अखंड हरिनाम सप्ताह शॉर्ट आहे ना, आपण करूया त्या.
परत धाब्यावर थांबल्यानंतर आमच्या आई इंदू अक्का इंदू आई यांनी झुणका भाकर आणली होती. ही गावची चव वेगळीच असते, बाकी तुमच्या कुठल्याही जेवणाला काय हे नसतं, पण ही जी चव आहे ना चटणी आणि झुणका भाकर, किती मस्त वाटले आम्हाला खायला. त्याचा आम्ही अत्यंत आनंद घेतला आणि स्वाद घेतला.
झुणका भाकर.